आताची सर्वात महत्त्वाची बातमी, नाशिकमध्ये ठाकरे गटाला पुन्हा मोठा धक्का बसलेला आहे. त्याचबरोबर सुनील बागुल आणि मामा राजवाडे ठाकरेंची साथ सोडणार असल्याची माहिती समोर येते. बागुल आणि राजवाडेंचा आज भाजपात प्रवेश असणार आहे. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात इनकमिंग आणि आउटगोइंग सुरू झालेलं आहे आणि त्याचबरोबर ठाकरे गटाला गेले काही दिवस धक्क्यांवर धक्के बसताना पाहायला मिळतात. गळती सुरूच आहे. नाशिकमध्ये ठाकरे गटाला पुन्हा मोठा धक्का बसलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय भाजपाची ताकद वाढताना पाहायला मिळते. सुनील बागुल हे भाजपात प्रवेश करणार आहेत आणि मामा राजवाडे सुद्धा, आणि बागुल राजवाडेंचा आज भाजपात प्रवेश असणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, पाहायला गेलं तर ठाकरे गटाला पुन्हा मोठा धक्का नाशकात बसलेला आहे. ठाकरे गटाची गळती काही थांबायचं नाव घेत नाहीये. त्याचबरोबर महायुतीकडून ठाकरे गटाला हिंगा दाखवण्याचे प्रयत्न नाशिकमध्ये सुरूच आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण मागच्या काही दिवसांपासून प्रामुख्याने Uddhav Thackeray गटाला मोठी गळती हे नाशिकमध्ये लागल्याचं आपल्याला बघायला मिळतं. अगदीच काही दिवसांपूर्वी शिवसेना Uddhav Thackeray गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर हे भाजपमध्ये गेलेले होते आणि त्यानंतर महानगर प्रमुख विलास शिंदे हे शिवसेना शिंदे गटात गेलेले होते आणि विलास शिंदेच्या जागी ज्या मामा राजवाडेंची नियुक्ती महानगर प्रमुख या पदावरती करण्यात आलेली होती ते आता भाजपमध्ये जाणार आहेत आणि शिवसेना ठाकरे गटाचे जे उपनेते सुनील बागुल सुद्धा हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. मामा राजवाडे आणि सुनील बागुल हे दोन महत्वाचे ठाकरे गटाचे नाशिकमधले नेते होते. आता हे दोघंही भाजपमध्ये जाणार आहेत.
जी
आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ही सगळी जी एकूणच रणनीती आहे ते भाजपकडनं आखण्यात आलेली आहे.
जी
कुंभमेळा नाशिकमध्ये आहे आणि त्याआधी महापालिकेची निवडणुका हे नाशिकमध्ये जे होत आहेत, त्यामुळे प्रत्येक प्रभागातले जे जे महत्वाचे नेते आहेत, जे जे इच्छुक आहेत, जे निवडून येतील अशा पद्धतीचा जो अंदाज भाजपला आहे त्या सगळ्या अनुषंगाने ही रणनीती आहे. म्हणूनच मागच्या काही दिवसांपासून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग हे होताना आपल्याला बघायला मिळतं.
जी
अगदीच काही दिवसांपूर्वी मामा राजवाडे आणि सुनील बागुल यांच्यावरती गुन्हा दाखल झालेले होते आणि त्यानंतर ते आज भाजपमध्ये जात आहेत.
जी
म्हणूनच या सगळ्या प्रवेशावरती संजय राऊत यांनी सुद्धा टीका केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावरती आता राऊत हे काय बोलतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 पाहायला गेलं तर किरण, ठाकरे गटाला सोडण्यामागचं यांचं कारण काय असू शकतं? सध्या आपण पाहतोय नाशिकमध्ये ठाकरे गटाला धक्क्यांवर धक्के बसतायत आणि त्याचबरोबर महायुतीत पक्षप्रवेशाची संख्या वाढलेली पाहायला मिळते. तर महायुतीची तिथे ताकद कशा प्रकारे वाढू शकते आणि त्याचबरोबर गेले काही दिवस नाराजी नाट्य सुद्धा नाशिकच्या ठाकरे गटात पाहायला मिळालं होतं.
निश्चितच प्रज्ञा, मागच्या काही दिवसांपासून जे भाजपमध्ये गेलेले आहेत त्यांनी वेगवेगळे कारण हे देताना आपण बघितलेलं आहे. विकासाचा मुद्दा असेल किंवा आगामी महापालिका निवडणुका असतील किंवा पक्षामध्ये जे आहे मान सन्मान मिळत नाही, असे वेगवेगळे कारण देऊन हे नेते भाजपमध्ये असतील किंवा शिवसेना शिंदे गटात असतील हे आतापर्यंत प्रवेश केलेला आपण बघितलेला आहे. आता सुद्धा आज सुद्धा शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते आणि महानगर प्रमुख हे दोघंही एक महत्वाचे नेते आहेत आणि त्यांच्यावरती अगदी काही दिवसांपूर्वी गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यानंतर हे भाजपमध्ये जात आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया मात्र अद्याप कळू शकली नाही, कारण ते 2 दिवसांपासून नाशिकमध्ये सुद्धा नाहीयेत.
जी
आज ते डायरेक्ट मुंबईमध्ये जाऊन भाजप कार्यालयामध्ये भाजपमध्ये जात आहेत अशा पद्धतीची माहिती मिळत आहे.
जी
त्यामुळे या सगळ्या प्रवेशावरती हे दोघंही काही बोलतात हे सगळं महत्वाचं असणार आहे. पण या सगळ्या गोष्टीला महापालिका निवडणुकाच कारण आहे. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक जण प्लॅन करतायत आणि त्या अनुषंगाने हे सगळे लोक वेगवेगळ्या पक्षामध्ये जाताना बघायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.